चंद्रपूर भाजपात जे झाकून ठेवलं तेच उघडं पडल्याचं स्पष्ट झालंय. शहर भाजपची नवी जम्बो कार्यकारिणी नुकतीच जाहीर झाली आणि त्यावरून मुनगंटीवार जोरगेवार तंबूत घमासान सुरू झालं. दुसरीकडे पक्ष शिस्तीचं कारण पुढे करत नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष सुभाष कासनगोट्टुवार यांनी मुनगंटीवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस जारी केली आणि अपमान असल्याचं सांगत नाराजी दर्शवत नवनियुक्त जिल्हा उपाध्यक्ष राजू गोलीवार यांनी राजीनामा दिला. आठवडाभराआधी राष्ट्रीय ओबीसी आयोग अध्यक्ष हंसराज अहिर यांचे कट्टर समर्थक अन्य एक उपाध्यक्ष राजेंद्र अडपेवार यांनी देखील राजीनामा दिला होता.
जी कार्यकारिणी घोषित झाली ती सर्वसमावेशक कार्यकारिणी आहे. काही सगळ्यांनाच त्या ठिकाणी स्थान देता येत नाही, त्यामुळे काही लोकांची थोड्या वेळापुरतं कार्यकर्त्यांची नाराजी असू शकते. ती नाराजी भारतीय जनता पार्टीचा हा विचार काही नाराजीचा विचार नाही, सेवेचा विचार आहे. शेवटपर्यंत ते केल्या जाईल.
मी यावर भाष्य करणार नाही, प्रतिक्रिया देणार नाही. हा माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी हा त्यांचा विषय आहे. त्यांनी काय निर्णय करायचा आहे ते करतात आणि त्यांनीच या संदर्भामध्ये जे काही करायचं ते त्यांनी करायचं आहे. राजीनामे का दिले जात आहे याचं विश्लेषण त्यांनी करायचं आहे. इतर भागामध्ये मात्र पक्षाचा विस्तार, पक्ष वाढीसाठी मी स्वतः लक्ष देणार.
यासोबतच इतर